नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेख. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची पाचवी कविता आहे प्रसिद्ध चित्रपट लेखक, पटकथा लेखक प्रताप गंगावणे सरांची. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेले प्रताप सर कविताही खूप सुंदर लिहितात. पाहूया सद्यस्थितीवर भाष्य करणारी, अस्वस्थ करणारी, घुसमटवून टाकणारी त्यांची एक सुंदर कविता. मुलगी पाच मिनिटं उशिरा आली तरी दहा ठोके जास्त वाढतात. मुलगी पाच मिनिटं उशिरा आली तरी दहा ठोके जास्त वाढतात. आणि हे दहा ठोके म्हणजे शंकेच्या पाली कुशंकेची घुबडे. फाटत जातं मन, धास्तावत जातो मेंदू. फाटत जातं मन, धास्तावत जातो मेंदू. पाय दारात, दारातून अंगणात, मग फोनवर फोन. त्यात रिंग होऊन नाहीच उचलला फोन तर धस्स होतं. रागाचं रिंगण उभं राहतं. पाय दारात, दारातून अंगणात, मग फोनवर फोन. त्यात रिंग होऊन नाहीच उचलला फोन तर धस्स होतं. रागाचं रिंगण उभं राहतं. एवढं सांगूनही ती का ऐकत नाही? पोचल्यावर एकदा, निघताना एकदा फोन करायचा एवढंही कळू नये. आता येऊच दे तिला. असं म्हणत असतानाच मुलीची अनंत रूपं डोळ्यासमोर. तिचं हसणं रुसणं, तिच्या फरमाईशी, आई असं, आई तसं, आई हे, आई ते, सगळंच आठवत राहतं. पण आता कान उघडणी नक्की. मनातल्या जाळाची धग जीव जाळू लागते. मनातल्या जाळाची धग जीव जाळू लागते. अहो जरा बघता का, पोर अजून आली नाही. नवऱ्यातील बाप लक्कन हालतो. किती वाजले? अंधाराबरोबर शाब्दिक चकमक वाढत जाते. अंधाराबरोबर शाब्दिक चकमक वाढत जाते. तू सांगत नाहीस. अहो एकदा नाही दहादा सांगितलंय. पण तिचा अभ्यास, शिवाय आता ती कळती झाली. अगं कळती काय न कळती काय, अनाचार कसा पाळतीवर असतो माहीत आहे ना?
घुसमट वाढत जाते, बेचैनीचा पसारा वाढत जातो. घुसमट वाढत जाते, बेचैनीचा पसाराही वाढत जातो. आणि आणि दारावरची बेल वाजते. दोनदा सलग, मग पॉज घेऊन पुन्हा एकदा वाजते. म्हणजे मुलगी. जीव भांड्यात. सगळं विसरायला होतं तिला पाहून, सगळं विसरायला होतं तिला पाहून. उत्सवाचे थवे, आनंदाचे दिवे घरभर. यात शंकेची पाल, पालकांची शंका. बदलापूर स्टेशन ओलांडून गेलेली असते धडधडत. बदलापूर स्टेशन ओलांडून गेलेली असते धडधडत. केव्हाच, केव्हाच. धन्यवाद.